हॅलो यूट्यूब फॅमिली, मी दिशा भगत आजच्या या नवीन ब्लॉग, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजच्या ब्लॉगचं टॉपिक म्हणजे कॅम्पचा बाहेरचा व्ह्यू आणि मार्केट. तर चला, तुम्हाला कॅम्पच्या बाहेरचा व्ह्यू आणि मार्केट दाखवतो.
आता निघालो आम्ही मार्केटले जासाठी. तर तुम्ही पाहू शकता की कॅम्पचा बाहेरचा व्ह्यू किती मस्त दिसून राहिला. तर
देखो, इधर फोटो खींचना।
आम्ही इथं उभं राहिलो होतो बसची वाट पाहत की बस येईन आणि आम्हाला घेऊन जाईन.
वो तो उधर रुकी है.
फायनली आम्हाला बस भेटली, बसलो बसमध्ये आणि चाललो मार्केटसाठी. मग उतरलो आम्ही इथं, मार्केट पाहिलं काय आहे काय नाही आहे. तर ऊन तर एवढी होती की बस. मग या मंदिरापाशी थांबलो, फोटो गिटो काढले जराशे. इथं लोकल मार्केट लय महाग आहे, मॉलमध्ये शॉपिंग केली तर थोडी स्वस्ती वाटते. मग आज आलो आम्ही यम बाजारमध्ये. आपल्या इकडे लोकल मार्केट स्वस्त आहे आणि मॉलमध्ये महाग भेटते आणि इकडे लोकल मार्केट महाग आहे आणि मॉलमध्ये स्वस्त भेटते. हे पाय पहिले, इले गाडीत बसवलं आणि बाई मस्त बसली आणि फिरूनही राहिली गाडीत. चालू आहे मग आमची मॉलमध्ये शॉपिंग करणं. सध्या तर एवढी टोपली भरली म्हणा. झाली मग आमची शॉपिंग करणं. आता लागली होती भूक, मग आता चाललो होतो नाश्ता करायला मस्त. मग केला आम्ही डोसा ऑर्डर.
डोसा है वो डोसा.
झाली मग आमची शॉपिंग गिपिंग करून आता पोहोचलो आम्ही कॅम्पले. कॅम्पचं गेट पाहू शकता एंट्रीचं. कॅम्पचं मेन गेट नाही आहे, हे दुसरं गेट आहे. मेन गेट फ्रंटले आहे. हे कॅम्पच्या अंदरचे क्वार्टर्स. आम्ही एवढे सगळे गेलो होतो मस्त फिराले. रस्त्यानं चाललोच होतो तर मन झालं या पैपाहून चालून जाव. मग काय, चला म्हटलं. रस्त्यानं काय चलाची मजा येते, या पैपाहून चलाची मस्त वेगळीच मजा येते. पण भेवही तेवढाच लागून राहिला तर बाबा मले असं वाटे पडतो की काय मी. अन उलसा काही नव्हता ना तो. मग फायनली आलो बाई त्या साईडवरून या साईडले आम्ही. बम मोठा कॅम्प आहे हा. कॅम्पमध्ये हॉस्पिटल, स्कूल सगळंच आहे. तर चला, भेटू मग नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.